नमस्कार मित्रांनो, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. नियमितपणे स्वामी समर्थ अष्टक म्हणा, होईल स्वामींची कृपा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. दररोज न चुकता स्वामींचे नामस्मरण पूजन करणारे लाखो भक्त आढळून येतात. नित्यनेमाने स्वामींचे दर्शन घेणारेही हजारो भक्त आहेत. स्वामींची उपासना, भक्ती, नामस्मरण करण्याचे विविध मार्ग पद्धती सांगितल्या जातात. स्वामींवरचा विश्वास आणि आपापल्या परीने केल्यावरती त्याचे शुभफळ मिळाल्याची अनेक उदाहरणे देता येतात. स्वामींना हाक मारली अन समस्या सुटली असे अनुभव अनेकांनी सांगितलेले आहेत. आजच्या धकाधकीच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या अडचणी येत असतात. काम करत असलो तरी यश येताना मिळताना दिसत नाही. केलेली मेहनत फळत नाही असे वाटत राहते. अशा वेळेस अनेकदा आपण आपल्या आराध्याला शरण जातो, त्याची कृपा व्हावी म्हणून प्रयत्नशील असतो. स्वामी समर्थ महाराज असेच लाखो लोकांचे आराध्य आहेत. स्वामी बळ पाठीशी असेल तर समस्या अडचणींमधून बाहेर पडण्याचा मार्ग लगेच दिसून येतो. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून नामस्मरण, उपासना, पूजन केले पाहिजे असे सांगितले जाते. स्वामींचे अनेक प्रकारचे मंत्र, श्लोक आहेत. याचपैकी एक असलेले स्वामी समर्थ अष्टक प्रभावी मानले जाते. याचे नियमितपणे पठण वा श्रवण केल्यास लाभ मिळू शकतो असा स्वामी भक्तांना विश्वास आहे. स्वामी समर्थ अष्टक. असे पातकी दीन मी स्वामी राया, पदी पातलो सिद्ध व्हा उद्धराया. नसे अन्य त्राता जगी या दिनाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. मला माय ना बाप ना आप्त बंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू. तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. नसे शास्त्रविद्या कलादिक काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वथाही. तुझे लेकरू ही अहंता मनाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. प्रपंची पुरा बद्ध झालो दयाळा, तुझा दास मी ही स्मृती ना मनाला. क्षमेची असे याचना त्वत्पदाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. मला कामक्रोधादिकी ना जागविले, म्हणून समर्था तुला जागविले. नका दूर लोटू तुझ्या सेवकाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ्या विन नाही दुजी श्रेष्ठ आई. अनाथासी आधार तुझा दयाळा, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. कधी गोड वाणी न येई मुखाला, कधी द्रव्य ना अर्पिले याचकाला. कधी मूर्ती तुझी न ये लोचनाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा. घडो पादसेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. धन्यवाद.